नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मुंबईतल्या आझाद मैदानावर मराठा आंदोलक मनोज जरांगे उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. त्यांना पाठिंबा म्हणून राज्यभरातील मराठा मुंबईत आले आहेत आणि त्यामुळे मुंबईचे एक वेगळेच प्रश्न निर्माण झाले आहेत. मुंबईची कोंडी झाली आहे. आज मुंबई हायकोर्टाने या दिशेने मोठे निर्देश दिले आहेत. या आंदोलनाच्या विरोधात काही लोक हायकोर्टात गेले होते, त्याची आज सुनावणी झाली आणि त्यावर हायकोर्टाने आज जे आदेश दिले ते अतिशय महत्त्वाचे आहेत. हायकोर्टाने सांगितलं की उद्या दुपारी 4 वाजेपर्यंत आंदोलकांना हटवा. हे जे आंदोलक आहेत ते रस्त्यावर ठिकठिकाणी गर्दी करतायत, रस्ते अडवतायत वगैरे, त्याच्यातून अनेक प्रॉब्लेम झालेले आहेत. कोर्टाने सांगितलं की तुम्हाला परवानगी जी आहे ती फक्त एक दिवसासाठी दिली होती आझाद मैदानावर, तिथे फक्त 5,000 आंदोलक परवानगी होती, 5,000 आंदोलकांची, ती फक्त एक दिवसासाठी होती, 9 ते 6. परंतु नंतरही आंदोलन चालू राहिलं आणि आंदोलक हजारोच्या संख्येने आले आणि ते तिथे ते रस्त्यावर ज्या पद्धतीने वागतायत त्यातून नवीन प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत. तर हायकोर्टाने याच्यावर आदेश दिला आहे की उद्या दुपारी 4 वाजेपर्यंत आंदोलकांना हटवा, रस्ते मोकळे करा, स्वच्छ करा, स्पष्ट सांगितलं आहे हायकोर्टाने. यापुढे मुंबईत येणाऱ्या आंदोलकांना मुंबईच्या वेशीबाहेरच रोखा व तेथूनच परत पाठवा असंही कोर्टाने सांगितलेलं आहे. म्हणजे कोर्टाने म्हटलं आहे की वैधानिक मागणीसाठी आंदोलन करण्याचा लोकांना अधिकार आहे, तरी त्यासाठी मुंबईकरांना वेठीस धरण्याचा अधिकार नाही, अशा शब्दात हायकोर्टाने आंदोलकांना सुनावलं आहे की तुम्हाला आंदोलन करायचा अधिकार आहे, पण म्हणून मुंबईला वेठीस धरण्याचा तुम्हाला अधिकार नाही. पोलिसांनी एक दिवसाची परवानगी दिली होती, फक्त 5,000 आंदोलक आझाद मैदानावर अलाउ होते.
पण आणि आंदोलन शांततेत केलं जाईल अशी हमी खुद्द जरांगे पाटील यांनी घेतली होती. तरी त्यांनी आंदोलन सुरू केलं, चालू ठेवलं, आंदोलन तीव्र केलं. एवढंच नव्हे तर बाहेरचे लाखो लोकांनी मुंबईत यावं असं आवाहन जरांगे पाटलांनी केलं आणि ते सर्व त्यांच्या आता विरोधात गेलेले दिसत आहे. पण हायकोर्टाने फार कडक भूमिका घेतली आहे की मुंबईतील रस्ते अडवले, रस्त्यावर जेवणं झाली, नाचणं झालं, नैसर्गिक विधी रस्त्यावर झाले, हे सर्व कोर्टाच्या आदेशाचे आणि पोलिसांना दिलेल्या हमीचे उल्लंघन आहे. त्यामुळे आता उद्या पुन्हा या प्रकरणी सुनावणी होणार आहे. त्यात कोर्ट आणखी आता अंतिम निकाल काय देते ते आपण पाहायचं. परंतु एक आहे, कोर्टाच्या आजच्या आदेशाने मुंबईला मोकळा श्वास घ्यायला संधी मिळेल. कारण 4 दिवस मुंबईत जे सुरू आहे आंदोलनाच्या नावावर, मराठा आरक्षणाच्या नावावर मुंबई होतं, ते भयंकर होते. त्याच्या तक्रारी कालपासून येणं सुरू झाले होते. त्यातले गैरप्रकार, अडचणी वगैरे कालपासून लोक बोलायला लागले होते. आणि आज कोर्टापुढे ते प्रश्न आला, कोर्टाने व्यवस्थित ते हँडल केलं आहे. कोर्टाने म्हटलंय की रस्ते मोकळे करा आधी. त्या प्रकरणी ते काय होतं ते कोर्ट उद्या ऐकणार आहे. आता मराठा आरक्षणाच्या मागण्या वेगळ्या, पण त्या नावाने मुंबईत जे हजारो लोक आले होते त्यांनी जो धुडगूस घातला म्हणजे ते भयंकर होतं ते. आता प्रशासनावर जबाबदारी आहे की आलेल्या आंदोलकांना बाहेर कसं काढायचं, ते किचकट काम आहे ते. अर्थात जरांगेंच्या आव्हानावरून आंदोलक जातीलही, प्रश्न तो नाही, परंतु या निमित्ताने हे आंदोलन आणि त्याची एक वेगळीच बाजू लोकांपुढे आलेली आहे. आता राहिला प्रश्न जरांगे पाटलांच्या मागण्यांचा, त्यांना ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण हवं आहे. आता सरकार म्हणतंय की आम्ही ते कायद्याच्या चौकटीत बसून देऊ, कायद्याच्या चौकटीत जे बसेल तेच आम्ही देऊ. म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भूमिका स्पष्ट आहे, कायद्याच्या चौकटीत जे बसेल ते आम्ही देऊ, कायद्याच्या चौकटीत बसणार नसेल तर आम्ही देऊ शकत नाही.
फडणवीसांच्या या भूमिकेमुळे आंदोलकांचीही गोची झाली आहे. त्यांनी तिकडे प्रेशर वाढवलं आहे, पण सरकार आता मंत्रिमंडळ उपसमिती चर्चा करते, चर्चेवर चर्चा सुरू आहे गेल्या 2-3 दिवसापासून. महाधिवक्ता हेही सारख्या चर्चेत भाग घेत आहेत. त्यामुळे त्या चर्चेच्या पातळीवर काही तोडगा निघेल अशी आशा आहे सर्वांना. बहुतेक उद्या चर्चेचा म्हणजे सरकारी पातळीवर जो एक प्रस्ताव तयार होतो आहे तो उद्या जरांगे पाटलांना दाखवला जाईल असं दिसतंय. तर त्यामुळे जरांगे पाटलांना समाधान होणार का हाही प्रश्न आहे. एकूणच आता आंदोलन शेवटच्या टप्प्यात आहे. उद्या या प्रकरणी काय भावना टर्निंग काय मिळते आंदोलनाला ते पाहावं लागेल. नमस्कार.